नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, सध्या आपण महाराष्ट्र रेल्वे बजेट याविषयी माहिती घेत आहोत. या बजेटमध्ये इंदोर मनमाड या लाईनसाठी आठ हजार आठशे अठ्ठावन्न कोटी मंजूर झालेले आहेत. त्यामुळे आता मनमाड मार्गे आपल्याला इंदोर कमी वेळामध्ये जोडलं जाणार आहे. इंदोर, महू, शिरपूर, Dhule, मालेगाव, मनमाड असे या महत्त्वाच्या रेल्वे स्टेशनवरून हा मार्ग जाणार आहे. त्यामुळे एक शॉर्टकट मार्ग इंदोरला, उज्जैनला, उत्तर भारतात जाण्यासाठी तयार होत आहे. त्यामुळे धुळ्यावरून, मालेगाववरून रेल्वेची वाहतूक आणखीन वाढणार आहे. त्यामुळे खानदेशाचा विकास होण्यामध्ये या मार्गाचं खूप मोठं महत्त्व राहणार आहे. मुंबईहून निघालेली गाडी इंदोरला जाण्यासाठी एकतर पश्चिम रेल्वेच्या मार्गावरून किंवा इटारशी मार्गे जावं लागतं. तो मार्ग न वापरता आता आपल्याला एक शॉर्टकट मार्ग यामुळे भेटणार आहे. त्यामुळे रेल्वेचा वेळ वाचणार आहे आणि प्रवाशांसाठी खूप मोठी ही आनंदाची बातमी राहणार आहे. या मार्गाचा मुख्यत्वे करून जास्त करून फायदा nashik जिल्ह्याला पण होणार आहे. nashik जिल्ह्यामधून Dhule मार्गे आपण मनमाडला जाऊ शकतो. त्यामुळे नाशिककरांसाठी हा एक इंदोरला जाण्यासाठी खूप शॉर्टकट मार्ग होणार आहे. त्यामुळे मुंबई मुंबई nashik, Dhule, इंदोर असा एक शॉर्टकट मार्ग यामुळे उपलब्ध होणार आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. काही आपल्या प्रतिक्रिया असतील त्याही आपण कमेंट करून विचारू शकता. आणि इतरही महाराष्ट्राच्या रेल्वे बजेटमध्ये इतर जिल्ह्यांसाठी, इतर मार्गांसाठी काही माहिती आहे ती आपण लवकरच त्याचा अपडेट घेऊन त्याची माहिती देणार आहोत. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. काही अडचणी असतील आपण कमेंट करून विचारू शकता. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.